पुणे शहरातील वनराज आंदेकर हत्याकांडाला आता नवे वळण मिळाले असून पोलिसांच्या तपासात धक्कादायक समोर आली आहे ज्यांना वनराज आंदेकराविषयी सर्वाधिक आपुलकी होती त्याच लोकांनी त्याच्या कुटुंबावर सूड उगवण्याची योजना आखली आणि त्यामुळेच आयुष कोमकर याचा खून करण्यात आला असे तपासातून निष्पन्न झाले या प्रकरणी प्रमुख आरोपी सूर्यकांत उर्फ बंडू राणोजी आंदेकरने पोलिसांच्या चौकशीत सांगितले कि वनराज प्रेम करणाऱ्या लोकांनीच बदला घेतलाय त्यांना मी रोखू शकत नाही या खुणाशी माझा काही संबंध नाही दरम्यान बुधवारी सायंकाळ पासून गुरुवार सकाळ पर्यंत तब्बल अकरा तास पोलिसांनी बंडू आंदेकर आणि त्याच्या जवळच्या लोकांच्या घरांची सखोल तपासणी केली नापेठ सह विविध वी ठिकाणी एकाच वेळी ही कारवाई करण्यात आली या दरम्यान पोलिसांना सत्याहत्तर टोळ्याचे सोन्याचे दागिने मिळाले म्हणजेच सातशे सत्तर ग्रॅम सोने ज्याची किंमत पंच्याऐंशी लाख रुपये याच्या व्यतिरिक्त दोन लाख पंचेचाळीस हजार रुपये रोख रक्कम एकतीस हजार रुपयांची चांदीची दागिने दहाहून हून अधिक पॉवर ऑफ अटॉर्नी बँक पासबुक कर पावत्या आणि एक कार जप्त करण्यात आली तसेच जमिनीशी संबंधित महत्वाचे करारनामे आणि कागदपत्रे ही पोलिसांच्या हाती लागलेली आहे याशिवाय बंडूचे सहकारी अमन पठाण यश पाटील तसेच चाटेकर कुटुंब यांच्या घरांचीही पोलिसांनी तपासणी केली तिथून एकवीस हजार रुपये रोख सोळा मोबाईल फोन दागिन्यांच्या पावत्या आणि एक दुचाकी जप्त करण्यात आली पोलिसांचा अंदाज आहे की या मोबाईल फोन मधून खुनाच्या कटाशी आणि गँगच्या हालचालींशी संबंधित महत्वाचे पुरावे मिळू शकतात वनराज आंदेकरच्या हत्येला एक वर्ष पूर्ण होण्याच्या आधीच बावीस ऑगस्ट रोजी त्याचा श्राद्ध विधी करण्यात आला होता त्यानंतर बंडूच्या कुटुंबियांनी तीर्थयात्रेचे नियोजन केले होते पोलिसांना शंका आहे की याच काळात आयुष कोमकरच्या खुनाची सखोल साजिश रचण्यात आली या प्रकरणी आतापर्यंत बंडू आंदेकरसह आठ जणांना पुणे आणि बुलडाणा परिसरातून अटक करण्यात आलेली आहे या हाय प्रोफाईल कारवाईचे नेतृत्व पोलीस आयुक्त अमितेश कुमार सह आयुक्त रंजन कुमार शर्मा अप्पर आयुक्त पंकज देशमुख आणि डीसीपी निखिल पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले सध्या या प्रकरणाची तपासणी क्राईम ब्रांच कडे सोपवण्यात आली असून एसीपी शंकर खटके हे तपासाचे नेतृत्व करत आहेत आंदेकर गँग विरुद्ध एवढ्या मोठ्या प्रमाणात संपत्ती आणि कागदपत्र जप्त होण्याची ही पहिलीच वेळ असल्याचे पोलिसांनी सांगितले पोलिसांचे म्हणणे आहे की तपासात आता केवळ खुनाच्या चौकटीत मर्यादित नसून आंदेकर गँगची आर्थिक ताकद खिळखिळी करण्याचाही प्रयत्न सुरू आहे